बातमी मुंबईत आहे. मध्य रेल्वेवर सुरू असलेल्या मेगा ब्लॉकचा फटका प्रवाशांना बसलाय. सकाळपासून एकाच रुळावर दोन ते तीन गाड्या उभ्या असल्यामुळे नागरिकांना त्याचा फटका बसलेला आहे. अनेक गाड्या विलंबानं धावत असल्यामुळे प्रवाशांना आता पर्यायी मार्गांचा सुद्धा वापर करावा लागतोय. सलग तीन दिवस सुरू असलेल्या मेगा ब्लॉकचा त्रास या प्रवाशांना आता सहन करावा लागतोय. मुंबईतली ही दृश्य आहेत. मध्य रेल्वेवर सुरू असलेल्या तीन दिवसांच्या या मेगा ब्लॉकचा आता फटका प्रवाशांना बसलेला आहे. सकाळपासून एकाच रुळावर दोन ते तीन गाड्या उभ्या असल्यामुळे नागरिकांना त्याचा फटका बसलेला आहे. कारण एकंदरीतच या ब्लॉकमुळे आता वेळापत्रकावर याचा काहीसा परिणाम झालेला आहे. काही गाड्या या विलंबानं धावत आहेत तर काही गाड्या रद्द झाल्याची माहिती मिळते आणि त्याचमुळे प्रवाशांना आता पर्यायी मार्गांचा वापर करावा लागतोय. प्रतिनिधी जुई जाधव या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. जुई, आपण पाहतो या मेगा ब्लॉकचा फटका थेट प्रवाशांना बसलेला आहे, त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत?
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा की गेल्या तीन दिवसांपासून जो मेगा ब्लॉक होता, गर्डर टाकण्याचं काम सुरू होतं, त्याचा फटका आता नागरिकांना आज सकाळी पाहायला मिळत आहे. खरं तर आज सव्वीस जानेवारी आहे आणि सुट्ट्या नसतात, लोक कामावरती जातात, ठिकठिकाणी ध्वजारोहणाचे कार्यक्रम असतात आणि अशा वेळी बहुतांश लोक सकाळीच घरातून बाहेर पडतात. मात्र जो मेगा ब्लॉक होता तीन दिवसांचा, जो आज सुरू होणं अपेक्षित होतं सकाळी साडेआठ वाजता, तो मेगा ब्लॉक सुरू असल्याने नागरिकांना याचा फटका खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. आपण पाहतोय की नागरिक अक्षरशः रेल्वेच्या रुळावरून चालतायत. मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ती केवळ कुर्ल्यापर्यंत आहे आणि जर आपण पाहिलं पश्चिम रेल्वेची जी वाहतूक आहे ती काही प्रमाणामध्ये वाहतूक अंधेरीपर्यंत सुरू आहे आणि काही ठिकाणी लोअर परेलपर्यंत सुरू आहे. त्यामुळे अशा ठिकठिकाणी हे वाहतूक सुरू आहेत. मात्र याचा फटका नागरिकांना आपण पाहतोय की पडलेला दिसतोय आणि नागरिकांचे प्रचंड हाल ह्यामुळे होत आहेत. बहुतेक जर आपण पाहिलं तर मग शाळेची जी मुलं असतात किंवा ठिकठिकाणी शाळेत ध्वजारोहणाचे कार्यक्रम असतात, शासकीय कर्मचारी, काही पोलीस आहेत ज्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसला आहे आणि सगळ्यांनी सगळेजण एकच प्रतीक्षा करत आहेत की कधी हा मेगा ब्लॉक संपतोय आणि रेल सेवा पुन्हा एकदा विस्कळीत जी झालेली ती सुरळीत होते. ऋतुजा.
जुई, खरं तर काल अंधेरी आणि बोरिवली अशा मोठ्या स्थानकांवर प्रचंड गर्दी झालेली होती आणि ती गर्दी झाल्यानंतर मध्य रेल्वेकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे का, काही सोय करण्यात आलेली आहे का, त्या तो मुद्दा लक्षात घेण्यात आलेला आहे का?
ऋतुजा, खरं तर बोरिवली आणि अंधेरीपर्यंत हा जो कालचा मेगा ब्लॉक होता, तर आज गाड्या विशेष ज्या आहेत त्या सोडल्या गेल्या आहेत, कारण का सव्वीस जानेवारी असल्यामुळे परेलपर्यंत ह्या गाड्या सोडल्या गेल्या आहेत, त्यामुळे तो दिलासा नागरिकांना दिला गेला आहे. परंतु जर आपण पाहिलं तर मग गाड्या खूप कमी प्रमाणात सोडल्या गेल्या, त्यामुळे एकाच रुळावर दोन ते तीन गाड्या पुढे अडकल्याने मागच्या सर्व गाड्या उशिराने धावत आहेत आणि यामुळे नागरिकांना फटका बसत आहे. विशेष सोय म्हणजे जर आपण पाहिली तर मग नागरिकांना जिथे सोयीस्कर मिळते तिथे ते उतरत आहेत. म्हणजे जिथे जिथे गाड्या थांबतायत तिथे ठाण्याला गाड्या थांबतायत, मध्य रेल्वेच्या कुर्ल्याला गाड्या थांबतायत आणि केवळ कुर्ल्यापर्यंतच गाड्या थांबतायत, त्याच्या पुढे नाही. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मग पश्चिम रेल्वेवर देखील परेलपर्यंत गाड्या येत आहेत पुढे. त्यामुळे कुठे ना कुठे नागरिकांनी या सगळ्याचा विचार करूनच घराबाहेर आता पडावं असं त्यांचं सांगण्यात आलं आहे. ऋतुजा.
निश्चित जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.